रोजचा नाश्ता काय बनवायचा हा प्रश्न आपल्या गृहिणींना नक्कीच पडतो. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशा नाश्त्याची रेसिपी. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत डाळ तांदूळ न भिजवता अगदी झटपट अशी तांदळाची आंबोळी. तर तुम्ही बघू शकताय काय मस्त दिसते ही आंबोळी. छान अशी याला जाळी पडले, अगदी मऊ लुसलुशीत आहे आणि सोबत आपण चटपटीत चटणीची सुद्धा रेसिपी पाहणार आहोत. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला दीड वाटी इतकं तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर आज आपण तांदूळ न भिजवता ही आंबोळी तयार करणार आहोत. तर आता एकाच वाटीने किंवा एकाच कपाने आपल्याला हे सगळं प्रमाण घ्यायचं आहे. तर आता सारख्याच वाटीने आपल्याला इथे अर्धी वाटी बारीक रवा देखील लागणार आहे, तो देखील आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. आता याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. दही थोडंसं आंबटसरच घ्या, म्हणजे छान असं हे पीठ जे आहे ते फर्मंट होतं. त्याचबरोबर याच वाटीने एक वाटी पाणी, पाणी कमी जास्त सुद्धा लागू शकतं. तर आता याला झाकण लावून आपण हे एकदा चांगलं असं मिक्सरला फिरवून घेऊया. तर इथे बघा, हे जे बॅटर आहे मी ते तयार करून घेतलंय, मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. तर यापेक्षा जास्त घट्ट किंवा पातळ नको आहे. तर आता यावरतीच असं झाकण ठेवून एक पाच मिनटं आपण हे भिजत ठेवू. तोपर्यंत आपण चटपटीत चटणीची तयारी करून घेऊया. तर आज आपण आंबोळीसाठी अशी चटपटीत मस्त चटणी तयार करणार आहोत. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला इथे पाव वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घालायचे. तर ओल्या खोबऱ्याऐवजी तुम्ही इथे सुकं खोबरंसुद्धा घेऊ शकता. तर आता जेवढं आपण खोबरं घेतलंय तेवढंच आपल्याला इथे भाजलेले शेंगदाणे घ्यायचे. तर शेंगदाण्याची मी साल काढून घेतले. तर शेंगदाण्याऐवजी तुम्ही इथे डाळवंसुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, चार ते पाच कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर अगदी थोडीशी देठासकट कोथिंबीर घालायची. त्याचबरोबर आपली जी चटणी आहे ती छान चटपटीत होण्यासाठी इथे मी अर्धा चमचा साखर घालते. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालू. त्याचबरोबर एक चमचा दही देखील घालायचं आहे, म्हणजे चटणी जी आहे ती छान मस्त चटपटीत लागते. दह्याऐवजी तुम्ही इथे लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. तर आता ही जी चटणी आहे आपल्याला थोडीशी सैलसर हवे, त्यामुळे मी इथे थोडंसं पाणी घालते. तर आता ही छान अशी चटणी आपण मिक्सरला वाटून घेऊया. तर इथे आपली ही चटपटीत आंबोळीसोबत खाण्यासाठी चटणी तयार झालेली आहे. तर आता या चटणीची चव अजून डबल करण्यासाठी यावरती आपण एक तडका देऊ. त्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये एक चमचा कडकडीत तेल गरम करून घेतले. यामध्ये आपण पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे घालायचे, त्याचबरोबर चार ते पाच कढीपत्त्याची पानं, आणि अगदी चिमूटभर हिंग देखील घालू. तर इथे आपली कडकडीत फोडणी तयार झाले. आता ही आपण तयार करून घेतलेल्या चटणीवरती घालायचे. तर इथे आपली ही चटपटीत अशी चटणी तयार झाले. तर ही चटणी तुम्ही इडली डोशासोबत सुद्धा खाऊ शकता, अगदी मस्त लागते. तर आता चटणी तयार आहे, आपण लगेच आता आंबोळीची तयारी करू. तर इकडे आपलं बॅटर देखील छान पाच मिनिटं भिजलं गेलंय, पहिल्यापेक्षा अगदी थोडंसं घट्टसर झालेलं आहे. तर आता हे जे बॅटर आहे ते आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर अगदी डाळ तांदूळ न भिजवता, पीठ फर्मंट न करता अशी झटपट ही आंबोळी तयार होते आणि चवीला म्हटलं तर कमाल लागते. तर आता या बॅटरमध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर इथे मी अगदी पाव चमचा खायचा सोडा घेतलाय, ते देखील घालू आणि अगदी पटपट आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर खायच्या सोड्याऐवजी इथे तुम्ही एक चमचा इनो फ्रूट सॉल्टसुद्धा वापरू शकता. तर इथे आपलं हे आंबोळीसाठी बॅटर तयार झालेलं आहे. तर हे जे बॅटर आहे ते छान असं हलकं फुलकं झालंय, फर्मंट झालेलं आहे. तर आता लगेचच आपण याची आंबोळी तयार करून घेऊ. तर त्या त्यासाठी इथे मी एक पॅनसुद्धा गरम करण्यासाठी ठेवला आहे. पॅन चांगला कडकडीत गरम झालेला आहे. आता याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया आणि याचं जे टेम्परेचर आहे ते आपल्याला नॉर्मल करून घ्यायचं आहे. त्यासाठी यावरती अगदी थोडंसं पाणी मारायचं आणि हे पुसून घ्यायचं, म्हणजे आपला हा आंबोळीसाठी तवा तयार होतो. आणि असं केल्यामुळे काय होतं, आपली जी आंबोळी आहे किंवा जर तुम्ही डोसा बनवत असाल तर तो अजिबात तव्याला चिटकत नाही. तर आता लगेच आपण जे तयार करून घेतलेलं बॅटर होतं ते या तव्यावरती घालूया. तर दोन पळी इतकं मी यावरती बॅटर घालते आणि हे अजिबात पसरायचं नाही, असंच ठेवायचं. तर बघा अगदी एका सेकंदामध्ये याला छान अशी जाळी पडू लागले. तर अजिबात पीठ फर्मंट न करता आज आपण ही आंबोळी तयार केले तरीसुद्धा बघा मस्त अशी याला जाळी पडू लागले. तर यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती आपण एक दोन मिनटं वाफ काढून घेऊ, म्हणजे आपली छान अशी आंबोळी तयार होईल. तर इथे आपली मऊ लुसलुशीत जाळीदार अशी तांदळाची आंबोळी तयार झाले. काय मस्त दिसते, अगदी पांढरी शुभ्र झालेली आहे, छान अशी याला जाळी पडले. तर आता हे आपण बाजूला काढू आणि आता याच पद्धतीने आणखीन एक आंबोळी मी तुम्हाला तयार करून दाखवते. तर आता दुसऱ्या वेळीसुद्धा आपल्याला पॅनचं जे टेम्परेचर आहे ते सुरुवातीसारखंच नॉर्मल करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण यावरती हे बॅटर घालणार आहोत. म्हणजे आपली ही जी आंबोळी आहे ते अजिबात तव्याला चिटकत नाही, छान अगदी सहज निघाली जाते. तर आता याच बॅटरपासून तुम्ही डोसा इडलीसुद्धा तयार करू शकता. अगदी मस्त जाळीदार डोसा इडलीसुद्धा तयार होते. तर सकाळच्या घाई गडबडीत अशी ही झटपट तयार होणारी तांदळाची आंबोळी आणि सोबत चटपटीत चटणी तुम्ही देखील एकदा नक्की करून पहा. बनवायला अगदी सोपी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी झटपट होते, पौष्टिक आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर देखील करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.